आणि ज्या पद्धतीने गटाला तास होती त्याच पद्धतीची तास आहेत. सेमी फायनल, सेमी फायनल आणि सेमी फायनल. सेमी फायनल 1 तास क्रमांक 1 ज्योतिर्लिंग प्रसन्न आनंदराव सूर्यवंशी कराड, गाडा क्रमांक 50 ची गाडी. सेमी फायनल 1 तास क्रमांक 2 सौरभ शेठ खटावकर, गाडा क्रमांक 46 ची गाडी. सेमी फायनल 2 तास, सेमी फायनल 1 तास क्रमांक 3 अरबाज मुलानी बोंबाळे, गट क्रमांक 22 ची गाडी. सेमी फायनल 1 तास क्रमांक 4 JP 1555 Bapushet Pisal Bangalore Chorade, गट क्रमांक 48 मध्ये सामन्याची गाडी. सेमी फायनल 1 तास क्रमांक 5 सेवागिरी प्रसन्न आम्रपाली बाळासाहेब शिंदे मेजर पुसेगाव, गट क्रमांक 12 ची गाडी. सेमी फायनल 1 तास क्रमांक 6 स्वर्गीय पंढरशेठ जगन फडके विगर पनवेल दादा सरकार सदाशिवगड अ, गट क्रमांक 30 ची गाडी. सेमी फायनल 1 तास क्रमांक 7 सेवागिरी प्रसन्न पंकज वाघ पुसेगाव, गट क्रमांक 26 ची गाडी. सेमी फायनल 1 तास क्रमांक 8 ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदय एस पाटील ओगलेवाडी, गट क्रमांक 13 ची गाडी. आणि सेमी फायनल 1 तास क्रमांक 9 सिद्धेश्वर अर्थमोर्स उपळवे, गट क्रमांक 6 मधली सामन्याची गाडी. हा सेमी फायनल 1 आहे. एक परत एकदा ऐका सर पुकरा.
सेमी फायनल 1 ऐका या मैदानाचा. सेमी फायनल 1 तास क्रमांक 1 ज्योतिर्लिंग प्रसन्न आनंदराव सूर्यवंशी कराड 50ची विजेती. 2 मध्ये सौरभ शेठ खटावकर गट क्रमांक 46ची विजेती. 3 वरती अरबाज मुलानी बोंबाळे 22ची विजेती. 4 वरती JP 1555 Bapuseth Pisal Bangalore Chorade 48ची सामन्यातली गाडी. 5 मध्ये सेवागिरी प्रसन्न आम्रपाली बाळासाहेब शिंदे मेजर पुसेगाव 12ची विजेती गाडी. 6 मध्ये स्वर्गीय पंढरशेठ जगन्नाथ फडके विगर पनवेल दादा सरकार सदाशिवगड अ 30ची विजेती गाडी. तास क्रमांक 7 वरती सेवागिरी प्रसन्न पंकज वाघ पुसेगाव ब 26ची विजेती. तास क्रमांक 8 वरती ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडी गड क्रमांक 13ची विजेती. आणि तास क्रमांक 9 वरती सिद्धेश्वर अर्थभुवस उपळवे गड क्रमांक 6 मधली सामन्याची गाडी. हा या मैदानाचा सेमी 1 आहे.
सेमी 5 ऐका, लहान मुलाच्या शुभास्ते काढला जातोय. सेमी 5 तास क्रमांक 1. सेमी 5 तास क्रमांक 1 निसर्ग गार्डन कात्रज गाडी क्रमांक 38 ची गाडी. सेमी 5 तास क्रमांक 2 नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव गड क्रमांक 17 ची गाडी. सेमी 5 तास क्रमांक 3 राज संजय वायदंडे खटाव गड क्रमांक 40 ची गाडी. सेमी 5 तास क्रमांक 4 आनंदी संचेता सचिन देशमुख अमरापूर पेडगाव गड क्रमांक 43 ची गाडी. सेमी 5 तास क्रमांक 5 पहलवान सचिन शेठ चव्हाण वाई 81 81 गड क्रमांक 36 ची गाडी. सेमी 5 तास क्रमांक 6 राहुल फौजी शिरस्वस्ती गड क्रमांक 23 ची गाडी.
सेमी 5 तास क्रमांक 7 बाजी प्रेमी शाहू महेश पवार कापिल, गड क्रमांक 37ची गाडी. आणि सेमी 5 तास क्रमांक 8 पैलवान सप्लायर सुंबर्डे, गड क्रमांक 47ची गाडी. इचून काढला सेमी. सेमी 5 परत एकदा ऐका.
सेमी फायनल 5 ऐका. एकला निसर्ग गार्डन कात्रज पुणे, दोनला नाथ प्रसन्न मोहित सेठ धुमाळ सुसगाव, तीनला राज संजय वायदंडे खटाव, चारला आनंद संचिता सचिन देशमुख अमरापूर पेडगाव, पाचला सचिन शेठ चव्हाण वाई 81 81, सहाला राहुल फौजी शिरसवस्ती, सातला बाजीप्रेमी शाहू महेश पवार कापिल आणि आठला पैलवान सप्लायर सुंबर्डे. हा या मैदानाचा सेमी फायनल क्रमांक 5 आहे. 6 ऐका.